तर आताची एक ताजी अपडेट समोर येते. आव्हाड आणि जयंत पाटील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा सगळा प्रकार घातला जाणार आहे. आव्हाड आणि जयंत पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आमने सामने आले, एकमेकांना भिडले, त्यातनं हाणामारी झाली आणि हा सगळा प्रकार मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालण्यासाठी आता आव्हाड आणि जयंत पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. या चर्चेदरम्यान नेमके काय मुद्दे चर्चेला येतात आणि यानंतर कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं असेल. सागर आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. सागर, काय अपडेट्स आहेत? आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याशी आपण संपर्क साधत आहोत. राड्यानंतर आव्हाड फडणवीसांच्या भेटीला गेलेला आहे. आव्हाडांसोबत जयंत पाटील हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीला हे दोन्ही नेते गेलेले आहेत. काही वेळापूर्वी गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक एकमेकांना भिडले आणि या राड्यानंतर आता हे आव्हाड आणि जयंत पाटील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, काय अपडेट्स आहेत? मुख्यमंत्र्यांच्या भेटीला हे दोन्ही नेते गेल्याचं कळतंय.
ज्या पद्धतीने विधान भवनाच्या परिसरामध्ये घटना घडली आणि यानंतरनं जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील हे दोन प्रमुख नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. अर्थात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ते त्यांची भूमिका मांडणार आहेत. ज्या पद्धतीने पडळकरांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली इथे, ज्या पद्धतीने अचानक घटना घडली आणि जो एकदम गोंधळ उडाला, सर्व विधिमंडळाची एक प्रतिमा मलिन होण्याचा प्रयत्न झाला, या सगळ्या पार्श्वभूमीवर ही भेट असल्याचं मानलं जातं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये हे दोन्ही प्रमुख नेते आहेत. काही वेळांपूर्वी त्यांनी नितीन देशमुख जे आव्हाडांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांची फायटिंग इथल्या पडळकरांच्या कार्यकर्त्यांसमोर झाली आणि त्याच्यानंतर नितीन देशमुखांशी आणि त्यांच्या इतर शरद पवार राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर स्वतः आता आव्हाड आणि जयंत पाटील हे मुख्यमंत्र्यांना भेटतात. अर्थात या भेटीमध्ये नंतर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं गरजेचं असणार आहे. पण कुठे ना कुठेतरी हा वाद मोठा होताना दिसेल असं म्हणतात आणि नेमकं काय घडतंय पुढे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.